उद्धव ठाकरे दुसऱ्यांच्या मेहनतीवर फुत्कार काढणारे, स्वतःच्या पक्षाला गिळून टाकणारे अजगर, चंद्रशेखर बावनकुळेंचा जोरदार पलटवार. मुंबई महापालिका निवडणूक ठाकरे आणि भाजप या दोन्हीसाठी अटीतटीची होणार याचीच एक झलक आज झालेल्या राजकीय घडामोडींमुळे पाहायला मिळते आहे. दरम्यान आज उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा निर्धार मेळावा पार पडला. हा मेळावा उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंनी गाजवला. त्यांनी निवडणूक आयोग आणि भाजपला घेरलेलं त्यांनी पाहायला मिळालं. दरम्यान आजच केंद्रीय गृहमंत्री अमित शहांचा मुंबई दौरा होता. यावरून उद्धव ठाकरेंनी त्यांच्या भाषणात अमित शहांना अॅनाकोंडा यांनी असं म्हटलेलं आहे. ते मुंबई गिळायला मुंबईत आल्याची जोरदार टीका शहांवर केली आहे. उद्धव ठाकरेंना उत्तर देताना चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय की उद्धव ठाकरे वैफल्यग्रस्त झालेले आहेत, त्यांना निराशेनं घेरलेलं आहे. विधानसभा निवडणुकीत झालेल्या दारुण पराभवानंतर दिवसेंदिवस त्यांचे मानसिक संतुलन ढासळत आहे आणि त्याच मानसिक अवस्थेत आज उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा गरळ ओकली आहे. इतरांना अॅनाकोंडा म्हणणाऱ्या उद्धव ठाकरेंनी स्वतः आरशात बघावं, कारण ते घरात बसलेले अजगर आहेत, जे फक्त पडून राहतात, दुसऱ्यांच्या मेहनतीवर फुत्कार काढतात, असं बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे.
तर काल जे उद्धव ठाकरेंनी अनाकोंडा म्हटलं अमित भाईंना, हे स्वतःच अजगर आहे. यांनी चुकीच्या वागण्यामुळं पक्षही त्या ठिकाणी गिळंकृत झाला, शिवसैनिकही त्या ठिकाणी गिळंकृत केले आणि या ठिकाणी हिंदुत्वही गिळंकृत केलं. आणि त्यामुळं हे जे म्हणतात ना, हे वैफल्यग्रस्त मानसिकतेमध्ये म्हणतात. त्यांनाही माहीत आहे की आता राज्यामध्ये त्यांना काही वाव नाही. जेव्हा वाव होता तेव्हा मी मुख्यमंत्री, स्वतःचा मुलगा मंत्री, याच्यापेक्षा काही जास्त नाही केलाय. म्हणजे परिवारातच सर्व मंत्रीपद आणि मुख्यमंत्रीपद ठेवण्याकरता त्यांची वाटचाल राहिलेली आहे. त्यामुळं जे आत्ता निवडणुकीच्या काळात म्हणजे विधानसभेतही गेले, स्थानिक स्वराज्यामध्ये कुठे अतापता नाही, 51% मतं घेऊन महायुती जिंकणार आहे आणि वैफल्यग्रस्त मानसिकतेमध्ये उद्धव ठाकरे बोलतात आहे, अत्यंत निराश झालेले आहे. त्यांच्या बॉडी लँग्वेजवरून आपल्याला कळेल. याच्या त्याच्या मुलाबद्दल काय सांगता, तुम्ही काय केलं? तुम्ही तर स्वतःला मुख्यमंत्री आणि घरी मंत्री ठेवला. एखादा शिवसैनिक ऍडजस्ट झाला असता, एखादा शिवसैनिकाला त्या ठिकाणी मंत्री बनवता आलं असतं. तर मला असं वाटतं दुसऱ्यावर टीका करण्यापेक्षा आपलं काचाचं घर सांभाळलं पाहिजे. आणि मुंबईला गिळंकृत करणारे कोण आहेत? मागच्या 40 वर्षामध्ये मुंबईला गिळंकृत कोणी केलं? कुणाची सत्ता होती मुंबईमध्ये? कुणाचे महापौर होते? आणि त्यामुळे आता आम्हाला काही शहाणपण शिकू नये. उद्धव ठाकरेचा हा फेक नरेटिव्ह, हे त्या ठिकाणी टीकास्त्र काही जनता ऐकणार नाही. जनता मतदानातनं उद्धव ठाकरेंना उत्तर देईल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.